भिवंडी तालुक्यातील कोणगाव येथे वार्ड क्रमांक दोन आनंद होम्स ते गोकुल पर्यंत मुख्य रस्ते व अंतर्गत नवीन नाले बनवण्याच्या कोनगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झाला या सोयी सुविधांबाबत नागरिकांकडून मागणी होती या मागणीच्या पार्श्वभूमीवर याची गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे यावेळी सरपंच रेखा सदाशिव पाटील उपसरपंच रेखा निलेश मुकादम यांच्या सुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले यावेळी माजी नगरसेवक तथा भाजपा कल्याण पश्चिम मंडल अध्यक्ष वरुण सदाशिव पाटील ग्रामपंचायत अधिकारी मनीष आनंद महाजन प्रमोद मात्रे सदस्य सविता राजू किनी श्वेता अजय नाईक कुमार शशिकांत मात्रे व सर्व ग्रामपंचायत सदस्य पदाधिकारी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळ या कार्यक्रमात उपस्थित होते माजी नगरसेवक वरुण पाटील पुढे बोलताना सांगितले की माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या प्रेरणे हे काम हाती घेण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये सरपंच श्रीमती रेखा ददा पाटील असतील आणि त्यांच्या जोडीला जी काय सदस्यांची टीम आहे ती आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सदस्य आणि शिवचिरोबा संघटना नेतृत्वामध्ये ही काम होत आहेत आणि त्यांना आशीर्वाद त्यांना मार्गदर्शन सर्वस्व असतं आमचं कपिल पाटील साहेबांचं आणि या नेतृत्वाच्या खाली या आशीर्वादाच्या खाली आज कोण गावामध्ये आम्ही कानाकोपऱ्यात जी काय वीस पंधरा वीस वर्षापासून रखडलेली विकास काम आहेत तो करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे कोण गावामध्ये एक चांगलं वातावरण चांगलं सुशोभीकरण दिसेल आणि आज काम करत असताना या गावामध्ये जेवढे काय सदस्य आहेत ग्रामपंचायतचे प्रत्येक वॉर्डातले चांगलं सहकार्य करतात चांगली त्यांची देखील विकासाची भूमिका आहे या वॉर्डात तुम्ही बघत असाल कि आपला अजय नाईक असतील कुमार म्हात्रे असतील राजू गिणी असतील हे त्यांची टीम वर्क चांगला आहे आणि प्रत्येक कामावर त्यांचं लक्ष असतं आणि प्रत्येक वॉर्ड आपल्या सदस्यांचं आजच्या तारखेला बारीक लक्ष प्रत्येक प्रभागामध्ये त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरपंच श्रीमती एकादाशी पाटील त्या पूर्ण करत आहेत आणि काम अशीच या गावामध्ये सुरू असतील आणि येणाऱ्या आता दोन वर्ष झालेली आहेत पुढील तीन वर्षांमध्ये जेवढं काही शक्य आहे तेवढं गावामधल्या अडचणी आम्ही दूर करत आहोत प्राधान्य असं आहे का जे गटार आहेत पाण्याचा जे प्रश्न होता तो आम्ही कुठेतरी आता कंट्रोलमध्ये आणलेला आहे परंतु ही योजना जी सुरू आहे केंद्रीय मंत्री कपिल पटेल साहेब यांच्या आशीर्वादांची योजना आम्हाला कोण गावाला मिळालेली आहे ती येणाऱ्या वर्षाभरात जर पूर्ण झाली तर पाण्याने आणि परिपूर्ण असं कोण गाव असेल पण त्याच जोडीला जर पाणी आहे तर इतर सुविधा देखील असल्या पाहिजे त्याच्यामुळे आता आमचं गटार आणि रस्ते याच्यावरती भर आहे आणि चांगलं काम या बॉडीच्या अंतर्गत सुरू आहे आणि असं सुरू राहील अशी आम्हाला आशा आहे नागरिकांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही बसवण्याचं काम सुरू आहे गावात जवळजवळ पन्नास ते साठ सीसीटीव्ही कॅमेरे चौका चौकांमध्ये रस्ते रस्त्यांमध्ये गल्ले आम्ही बसवत आहोत जेणेकरून जे कोणी असे वाईट विचाराची लोक आहेत त्यांना त्याची धास्ती लागेल की बाबा आम्ही या कॅमेऱ्यामध्ये पकडले जाऊ आणि कुठेतरी या गुन्हेगारी याला आणि असुरक्षिततेला बसेल आज आपण आज वॉर्ड क्रमांक दोन मध्ये वॉटर सप्लाय परिसरात जमलो आहे आज ज्या आपण रस्त्याचं भूमिपूजन केलेलं आहे तो रस्ता अनेक गेले वीस पंधरा वीस वर्ष कोणी बनवला नव्हता आज आम्ही वरुण दादांकडे या रस्त्याची मागणी केली असता मागणी केली असता त्यांनी त्वरित एकही क्षणात मागे पुढे विचार न करता त्वरित त्यांना होकार दिला आणि आज त्या कामाचा शुभारंभ आहे आमचे दादांनी आम्ही कोणतंही काम घेऊन गेलो कधी कोणत्या कामाला आम्हाला कधी कधी नाही आमच्या प्रत्येक विकासाच्या कामाला त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असतो त्यांची साथ असते आणि आज त्यांना पूर्ण वॉर्ड क्रमांक दोन आणि वॉटर सप्लाय परिसर आनंद रेसिडेन्सी परिसर नवीन कोळीवाडा परिसर यांच्याकडनं आम्ही त्यांना धन्यवाद देतो तसेच आमचे सर्व वरिष्ठ आमच्या पाठीशी असतात दत्ता नाईक साहेब असले सर्व इथले जे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जेवढे वरिष्ठ आहेत ते सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करतात त्यांचाही आभार मानतो धन्यवाद मागील दहा वर्षात जी कामं झाल्यात त्या व्यतिरिक्त ह्या वर्षात जी कामं झाल्यात ती अविस्मरणीय आहेत जी भूतणूक न होणारी कामं या आताच्या बॉडीमध्ये झालेली आहेत त्याचा सर्व श्रेय आदरणीय कारण की कोणगावची कमाल हे स्वप्नातच होतं फक्त पण हे करून दाखवलं याचं खरोखर मी गावाच्या मी कौतुक करेन आणि कोणगावची सरपंच सेखा सदस्य पाटील यांच्या मार्गदर्शनाने प्रत्येक वार्डामध्ये ज्या सदस्यांनी सांगितले की आमची ही अडचण आहे ते सावरणाचं सा काम प्रामाणिकपणे त्या करतात आणि वार्डामध्ये खरोखर शोभिकरणाच्या दृष्टिकोनातून बरेचशा ठिकाणी काम चालू आहेत सीसीटीव्ही पण आले हे देखील काम चालू आहेत मी पुन्हा एकदा आता वॉर्ड क्रमांक दोन मध्ये हे जे आहे गोकुलनगरचं रोडचं ओपनिंग झालेलं आहे हे पण एक चांगल्या पद्धतीने होणार आहे नागरिकांना याचं देखील एक चांगलं सुशोभित रोड मिळणार आहे त्या दृष्टिकोनातून त्यांना मी वॉर्डातल्या सदस्यांना सांगू इच्छितो की इतर देखील कामं सुचवा आणि वार्ड सुभ करून करून घ्या अशी त्यांना शुभेच्छा देते पळ गावामध्ये जेव्हापासून ही नवीन बॉडी बसली विद्यमान सरपंच रेखा सदाशिव पाटील आणि सर्व कमिटी आणि त्यांच्या जोडीला खांदाला खांदा लावून खांदा वरुण पाटील हे जेव्हापासून कोण गावाला सरपंच बसला विकास कामाचा एक धडाका लावलेला आहे गावात जे जे निवडणुकीच्या दरम्यान सरपंच आणि ज्या बॉडीने जे लोकांना ज्या आश्वासनं दिली ती आश्वासनं पुरं होतील आणि जो विकासाचा धडाका आहे तो पूर्ण चालूच राहील आणि गावात अजून जे जे काही प्रत्येक वार्डात ज्या सदस्यांनी कुठली मागणी केली तर सरपंचाच्या वतीने कुठलीही मागणी अशी नाही का काय काम कराय ते करा निधीचा काय असेल ते आपण बघू स्वतःचेही पैसे किशात टाकलेले आहेत ते आम्हाला सर्वांना माहित आहे पण गावाचा विकास कुठे थांबेल असं त्यांच्यातनं झालेला नाही आणि ह्या विकासाची गंगा अशीच वाहती राहील याच्यासाठी आम्हाला प्रेरणा आमचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचा नेहमी आम्हाला सहकार्य आणि त्यांचा आशीर्वाद आहे त्यांच्या आशीर्वादानेच खरा कोण गावचा विकास होतो आणि त्या आशीर्वादाला धरूनच वरुण पाटील असतील आम्ही सर्व असतील सर्व ग्रामपंचायत कमिटी असेल आणि सरपंच उपसरपंच असेल आणि अनेक वरिष्ठ भाऊ ते आम्हाला जोडलेले असेल त्या वरिष्ठांचा ह्या गावाच्या विकासाला चांगला हातभार लागतो आणि हा विकास असाच होत राहील धन्यवाद आता तुम्ही का कोण बघितली जी नवीन बॉडी वरुण शेट्ट यांच्या माध्यम सरपंच मॅडम रेखा आई असतील आणि पूर्ण ग्रामपंचायत सदस्य असतील कोण गावात मला असं वाटत नाही कोणता रस्ता त्यांनी बाकी ठेवलेला आहे पूर्ण गावाचा रस्ता नियोजन ज्या प्रकारे करतात मेन नाले असो आणि आज तर तुम्ही बघित असाल आनंद होम्स रेसिडेन्सी पासून तर गोकुलनगर पर्यंत हा सुद्धा रस्ता आता आणि हर महिन्या पंधरा दिवसात एक एक काम चालूच आहे तर मी खरोखरच ग्रामपंचायतच अभिनंदन करतो का बाबा वरुण शेठ आणि यांनी सर्वांनी जो नियोजन केलंय आणि आपले सर्वांचे तारखे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने कोण गावाचा विकास होत आहे आणि असा विकास मला वाटत नाही की पंधरा वीस वर्ष पहिले कधी झालेला आहे म्हणून पूर्ण कोणगाव खरोखर या भावरीवर समाधान मानेल आणि आणखी विकास कामी होत राहतील अशी मी आशा करतो